दादा जय शिवराय.
जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
अ, आपण अ, कोणत्या गावाहून आलात?
मी सोलापूर जिल्हा, तालुका करमाळा.
बरं, कशा पद्धतीनं?
आम्ही माझा मातोरी गाव आहे ना मनोजदादांचं, तिथून चालत आलेलो आहे.
हां, म्हणजे तुम्ही सुरुवातीपासून अ, बरोबर आहे.
हां, बरोबर आहे, चालत आलेलो आहे. हां,
तुम्हाला काय वाटतं आता सरकारचा निर्णयाबद्दल किंवा सरकारचा निर्णय कसा येईल?
सरकारचा निर्णय काही का असेना, पण आपण आरक्षण घेतल्याशिवाय मनोज दादा म्हणेपर्यंत इथनं हलणार नाही, एवढी गॅरंटी आहे. पण मग सरकारने जरा विचार करावा मराठ्याच्या लेकरांबद्दल, सगळ्या समाजाबद्दल विचार केला पाहिजे. कारण मुख्यमंत्री मराठ्याचा असून उपयोग नाही. एवढे एकशे पाच आमदार आहेत मराठ्यांचे, त्यांचा सुद्धा काय उपयोग नाही.
म्हणजे मनोज जरा दादा जरांगे सांगतील तशा पद्धतीनंच तुम्ही त्यांचं
पाऊल उचलणार त्या पद्धतीने मनोज दादा बोलले तर हे महिनाभर इथं थांबा, बिगर जेवणाचं थांबा, तरी आम्ही थांबतो, काहीच विषय नाही. मनोज दादाच्या यांच्यावर आहे.
जवळपास आरक्षण मिळण्यात मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे असं कळतं आहे. आणि सध्या जे आरक्षण दिलं, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागल्यास आम्हीही मोर्चा काढू असं भुजबळ छगन भुजबळ म्हणाले, त्याबद्दल तुमचं मत काय?
छगन भुजबळ, तुम्हाला एक सांगतो दादा की गावला तालुका लेवलचा, गाव लेवलचा जो ओबीसी समाज आहे, इतर कुठलाही समाज आहे, धनगर समाज असू द्या, मुस्लिम समाज असू द्या, सगळ्यांनी ह्या मराठा समाजाच्या मोर्चाला पाठिंबा दिला आहे. नुसता पाठिंबा दिला नाही तर सर्व सर्व ठिकाणी जेवण्याची, खाण्याची, राहण्याची व्यवस्था इतर समाज करत आहे. या छगन भुजबळच्या मागे ओबीसी समाज नाही आहे कोण. त्याला राजकारणाचा फायदा फक्त करून घ्यायचा आहे ओबीसी समाजाचा. ओबीसी समाज पूर्ण मराठ्यांच्या मराठा समाजाच्या मागं आहे. ओबीसी समाज म्हणा किंवा सर्व इतर अठरा पगड जाती पूर्ण मराठा समाजाच्या आणि मनोज दादांच्या मागं आहे.
बघा, मुंबईमधील जे आपण आता सध्या या ठिकाणी उभा आहोत, तर पहिलीच वेळ अशी आहे की इथलं मार्केट बंद आहे.
बंद आहे, कधी आयुष्यात मार्केट बंद पडलेलं नाही, पहिल्यांदा मार्केट बंद पडले.
म्हणजे मनोजदादा जरांगे यांची ओळख फार पूर्ण भारताला काय जगाला झाली असं म्हणता येईल.
सात हां हां त्या जगाला तर झालीच आहे, पण इतिहास आहे एक सगळ्यात महत्त्वाचा. जो इतिहास छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांनी, धर्मवीर संभाजीराजांनी केला, त्यानंतर समाजासाठी लढणारा एकमेव ने नेतृत्व म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील. आणि मा जे मराठा समाजाला नेतृत्व पाहिजे होतं ते आत्ताशिक भेटलं आहे. हां, मी तर काय म्हणतो, आपल्या मराठा जातीसाठी तिसरे छत्रपतीच जन्माला आलेत की काय मनोजदादाच्या रूपाने.